हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मला जायचं होतं आज मम्मीकडे. तर मम्मीकडे जाण्यासाठी मी झाले होते तयार आणि संचूही येथे तयार झालेली आहे. आज शाळेतल्या मुलीने संचूला ही राखी गिफ्ट केली होती, तीच राखी घेऊन संचू आज दिवसभर खेळत होती. त्यानंतर आम्ही निघलो आहे घराच्या बाहेर आणि मी घराला लावून घेतलेलं आहे व्यवस्थित लॉक. त्यानंतर संचूने इथे घातलेला आहे गॉगल आणि गॉगल घालून संचूचं चालू इथे हुड दबंग दबंग डान्स. त्यानंतर आम्ही बसलो आहे गाडीत आणि निघालो आहे मम्मीच्या घराच्या दिशेने. त्यानंतर संचूने गाडीमध्ये मागे बसून घेतलेला आहे आणि संचूचा गॉगल काढ घाला आणि हे सारखं चालूच होतं. त्यानंतर मी पोचलेले आहे मम्मीच्या घरी आणि घरामध्ये पोचताच मी बघत आहे माझं पार्सल. जे माझं पार्सल आज आलं होतं ते मी शोधत होते. त्यानंतर मला माझं पार्सल सापडलेलं आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा आहे माझा एक ड्रेस जो मी ऑनलाईन ऑर्डर केला होता. खूप छान आणि असा सुंदर ड्रेस होता. मी तुम्हाला उघडून दाखवते. ऑलिव्ह कलरचा आहे. हा कलर मला खूप छान वाटला, त्यामुळे मी हा ड्रेस ॲमेझॉनवरून ऑर्डर केला होता. तर ड्रेस बघ बघितल्यानंतर मला मोह आवरला नाही, त्यामुळे मी ड्रेस घालूनही बघितला. फिटिंगही खूप छान व्यवस्थित आली होती, त्यामुळे फिटिंग करण्याची सुद्धा ड्रेसला गरज नव्हती. तुम्ही बघू शकता, छान असा व्यवस्थित ड्रेस मला आलेला आहे. त्यानंतर मम्मीच्या घरी झाडाचे निघाले होते पेरू, ते पेरू खाल्ले आणि परत घराच्या दिशेने निघाले. रस्त्यामध्ये जाऊन आम्ही पाणीपुरी खाल्ली. Thank you.